क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
वर्षभरातील ज्या नक्षत्रापासून पावसाळा प्रारंभ होतो त्या नक्षत्राला मृग नक्षत्र असं म्हटलं जातं. निसर्गाच्या विलोभनीय आणि रमणीय नजाकतीय चमत्काराचं आविष्कारात्मक दर्शन घडवणारं हे नक्षत्र म्हणजेच मृग नक्षत्र. हे सौख्याचं, समृद्धीचं नक्षत्र असं म्हटलं जातं. या नक्षत्राची चाहूल लागते ती एका छोट्याशा मृगकिड्यामुळे. ग्रामीण भागात या किड्याला मिरग असंही म्हटलं जातं. तांबूस रंगाचा मखमली सारखा दिसणारा हा छोटा कीटक सर्वसाधारणपणे रोहिणी नक्षत्रापासून दिसू लागतो. मृगाचा हा किडा निरुपद्रवी म्हणून ओळखला जातो. कोणत्याही जीवाला जरा धक्का लागला की तो चावा घेणारच, हे सर्वसाधारण सर्व जीवांच्या बाबतीत घडतं. मात्र त्याला मृगकिडा अपवाद आहे. त्याला हातावर घेतल्यानंतर तो कासवाप्रमाणे आपल्या शरीराला खेटून एका औषधी गोळी आणि लाल टिकलीप्रमाणे शांत राहणं पसंत करतो. त्याच्या वैशिष्ट्यामुळे तो अधिकच उठावदार दिसतो. त्याच्या दर्शनाने पावसाच्या आगमनाची चाहूल लागते आणि हे ठोकताळे तंतोतंत खरे ठरतात. गेली कित्येक वर्ष कोकणातील शेतकरी मृगकिड्याच्या दर्शनावर शेतीचे ठोकताळे बांधत आलेत. मात्र हा मृगकिडा जन्माला कसा येतो आणि मृत्यूनंतर पुढील वर्षी त्याची उत्पत्ती कशी होते हे अद्याप न सुटलेलं कोडं आहे. लहान मुलांना आकर्षित करणारा हा मृगकिडा शेतकऱ्यांना पावसाच्या आगमनाची चाहूल देण्यासाठी जन्म घेतो आणि आपलं संदेशवहनाचं काम झालं की लुप्तही होतो. त्याचं आयुष्य हे फक्त रोहिणी नक्षत्रापुरतंच मर्यादित असतं. निसर्गाच्या कालचक्रात शेतकऱ्यांसाठी असलेल्या अनेक संकेतांमध्ये हा छोटासा जीव आपली मोठी भूमिका पार पडून पुढील जन्मासाठी चिरनिद्रा घेतो. सध्या कोकणातील कातळावर हा छोटासा मृगकिडा दिसू लागलाय. पावसाची चाहूल लागली. गतवर्षी पावसाची ओढ होती, मात्र यावर्षी पावसाच्या मुबलक सरी कोसळतील आणि कोकण पुन्हा एकदा हिरवाईनं नटेल अशी अपेक्षा कोकणवासियांनी व्यक्त केली आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.